श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुखदुःखाची साथीदार. राहुल आणि प्राजक्ता दोघांचं लग्न झालं होतं. पण मोठं हॉटेल, मोठे ब्रँड, तुफान खर्च असं काही नव्हतं. गावातल्या मंदिरात नातेवाईक, शेजारी साक्षीला. थोडं जेवण, थोडा गोंधळ आणि एवढंच. प्राजक्ता लग्नानंतर राहुलच्या छोट्याशा भाड्याच्या घरात आली. दोन खोल्या, छोटं स्वयंपाकघर आणि अंगणासारखी वाटावी अशी लहानशी गच्ची. तिथे दोघांचं आयुष्य सुरू झालं. पहिल्या काही दिवसात जगातलं सगळ्यात सुंदर आयुष्य त्यांनी जगलं. राहुल ऑफिसहून थकून आल्यावर प्राजक्ताच्या हातचा गरमागरम चहा प्यायला मिळायचा. प्राजक्ता त्याच्या प्रत्येक आवडीच्या गोष्टी लक्षात ठेवायची. कधी सकाळी पोहे, कधी संध्याकाळी उपमा. राहुलही तिच्यासाठी छोट्या मोठ्या गोष्टी आणायचा. "तुला गुलाब फार आवडतात ना? हे तुझ्यासाठी," असं म्हणत एखादं फूल तिच्या हातात द्यायचा. प्राजक्ता लाजून त्याच्याकडे बघायची. तिच्या चेहऱ्यावरच्या हास्यासाठी राहुल काहीही करायला तयार होता. लग्नानंतरचे पहिले 6 महिने स्वप्नासारखे गेले. पण स्वप्नाच्या घरट्यात वास्तवाची कडवट झुळूक यायला जास्त वेळ लागला नाही. राहुल एका खाजगी कंपनीत काम करत होता. पगार फारसा नव्हता, पण संसाराच्या सुरुवातीला पुरेसा वाटत होता. हळूहळू खर्च वाढू लागला. घराचं भाडं, वीज बिल, बाजारहाट आणि त्यातच दोघांच्या छोट्या छोट्या हौशी. एका दिवशी प्राजक्ता म्हणाली, "राहुल, ह्या महिन्यात आपण थोडं जपून खर्च करूया. मागच्या वेळी डॉक्टरकडे गेलेलो तेव्हा तिथे खूप खर्च झाला आणि घरातही काही वस्तू दुरुस्त करायच्या आहेत." राहुलने पेपर बाजूला टाकत उत्तर दिलं. "मला माहितीये, पण काय करू? ऑफिसमधले मित्र बोलले होते, हॉटेलमध्ये सगळे मिळून जेवायला जायचं आहे. मी नाही गेलो तर कसं दिसेल?" प्राजक्ता शांत राहिली. तिच्या मनात होतं, मित्रांना खूश करण्यापेक्षा आपला संसार महत्त्वाचा आहे. पण तिने थेट वाद न घालता हळू आवाजात म्हणाली, "तू गेलास तर चालेल, पण खर्च जास्त करू नकोस. आपल्याला सगळं सांभाळून जगायचं आहे." राहुल तिच्या शब्दांकडे दुर्लक्ष करत म्हणाला, "हो हो, मला माहितीये. तू तर कायम पैशावरून बोलत असतेस." तो छोटा संवाद त्यांच्या नात्यातली पहिली ठिणगी ठरला. काळ पुढे सरकला. त्यांच्या संसारात मुलाचं आगमन झालं. आनंदाने घर उजळलं, पण खर्चही वाढले. मुलगा शाळेत जायला लागला तेव्हा पहिल्याच वर्षी फीचा प्रश्न उभा राहिला.
एक दिवस प्राजक्ता फीच्या रिसीटसह राहुलसमोर आली. "पाहिलंस का? एवढी फी आहे. शिवाय पुस्तकं, ड्रेस, बूट सगळं मिळून खूप जास्त होतंय." राहुल ऑफिसहून थकून आलेला होता. "मला माहितीये, पण काय करू? पगार हा तेवढाच आहे. इतकं सगळं माझ्या खिशातून कसं येणार?" प्राजक्ता रागाने म्हणाली, "म्हणूनच सांगतेय, जरा जपून खर्च कर. आठवड्यातून दोनदा हॉटेलात जेवणं बंद कर. नको त्या गप्पाटप्पा कमी कर." राहुलला तिचं बोलणं टोचलं. "म्हणजे मी फुकट खर्च करतो हेच म्हणायचंय तुला?" प्राजक्ता काही बोलली नाही. ती रागाने स्वयंपाकघरात गेली. मुलगा बाजूला बसून त्यांच्या भांडणाकडे बघत होता. त्या नजरेतला गोंधळ राहुलच्या मनाला बोचला, पण अहंकाराने त्याला गप्प ठेवले. दररोजचं जगणं हळूहळू किरकोळ वादांनी भरू लागलं. कधी वीजबिल जास्त आलं तर प्राजक्ता ओरडायची, "लाईट्स बंद करायला शिकणार की नाही?" कधी भाजी महाग पडली की तर राहुल टोमणा मारायचा, "तू पैसे नीट जपून वापरतेस का, की उगाच फुकट घालवतेस?" एक दिवस प्राजक्ताने भाजी आणताना सुंदरसा पडदा दिसला. घर सजवण्याची तिला आवड होती. तो तिने विकत घेतला. संध्याकाळी राहुलने पाहताच विचारलं, "हा कधी घेतलास आणि एवढा महाग दिसतोय?" प्राजक्ता हसून म्हणाली, "मला वाटलं घर छान दिसेल. सगळं जुनं झालंय ना." राहुलचा राग उफाळला, "काय गरज होती? एवढ्या पैशाची उधळपट्टी करून घर छान दिसेल का? आपण आतून तुटत आहोत ते तुला दिसत नाही का?" प्राजक्ता दुखावली, "मी फक्त घरासाठीच घेतलं. स्वतःसाठी काही मागितलं का कधी?" दोघंही काही काळ गप्प बसले, पण मनामनात राग वाढत गेला. एका रात्री मात्र सगळं मर्यादेबाहेर गेलं. राहुलला ऑफिसमध्ये बोनस मिळाला होता. त्याने मित्रांसोबत साजरा करण्यासाठी हॉटेलात मोठा कार्यक्रम ठेवला. प्राजक्ताला कळालं तेव्हा तिने विरोध केला, "तू जर बोनस सगळा उधळून टाकलास तर आपल्या मुलाच्या भविष्याचं काय?" राहुलने आवाज चढवला, "तू कायम पैशाचंच गाणं गात असतेस. मी सगळं तुझ्यासाठीच करतोय, समजलं का?" प्राजक्ता रडत म्हणाली, "माझ्यासाठी नाही राहुल, आपल्या संसारासाठी. पण तुला ते कधी समजणार?" वाद इतका वाढला की दोघांनी एकमेकांवर टोमणे मारायला सुरुवात केली. राहुल रागाच्या भरात म्हणाला, "तू इथे फक्त तक्रारी करायला राहिली आहेस. तुला माझं कधी कौतुकच नाही." ते ऐकून प्राजक्ताच्या डोळ्यातून अश्रू ओघळले.
जर मी इतकी वाईट असेल तर मला माझ्या माहेरी सोड. निदान रोजचं हे भांडण करावं लागणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तिने आपलं सामान बांधलं. मुलाला हातात धरून ती माहेरी निघाली. राहुल तिच्या मागे गेला नाही. तो दारात उभा राहून तिला जाताना बघत राहिला. मनात खूप काही बोलायचं होतं, पण शब्द घशातच अडकून राहिले. त्या रात्री राहुल एकटा जेवणाच्या टेबलावर बसला. समोर हॉटेलातून आणलेली चपाती भाजी ठेवली होती, पण भूक नव्हती. स्वयंपाकघर रिकामं, घर रिकामं आणि त्याच्या मनातही एक पोकळी. प्राजक्ताही माहेरी पोहोचल्यावर आईच्या कुशीत डोकं ठेवून रडू लागली. तिला माहीत होतं, ती अजूनही राहुलवर प्रेम करते. पण अहंकाराने तिचे शब्द अडवले होते. दोघंही वेगळे झाले होते, पण मनातून तुटले नव्हते. त्यांच्या नात्यात अजूनही प्रेम होतं, फक्त ते बोलून दाखवण्याचं धाडस उरलं नव्हतं. प्राजक्ता माहेरी आली तेव्हा आईने तिला मिठीत घेतलं. "काय गं बाळा, एवढ्या घाईघाईत का आलीस? " प्राजक्ता डोळे पुसत म्हणाली, "आई, आता राहवत नाही. रोजची भांडणं, पैशावरून सततचे वाद. दमले मी. थोडे दिवस इथे राहते." आईने तिचं डोकं कुरवाळलं. "ठीक आहे, घर तुझंच आहे. पण संसार म्हणजे जुळवून घेणं, लक्षात ठेव." बाबा बाजूला बसले होते. त्यांनी एक उसासा टाकला. "तुझ्या हातून चूक झाली असं नाही म्हणत, पण संसार फक्त रुसून टिकत नाही गं. दोघांनी मिळून संसार सांभाळावा लागतो." प्राजक्ताने काही उत्तर दिलं नाही. तिने मुलाला जवळ ओढलं आणि त्याच्या केसांतून हात फिरवत राहिली. आई-बाबा सांभाळत होते, पण तिच्या मनात एक अपराधीपणाचं ओझं होतं. आपण माहेरी परतल्यावर आई-बाबांना पुन्हा त्रास. राहुल मात्र घरी एकटाच होता. पहिल्या 2 दिवसांत त्याला जरा बरे वाटले. कोणी प्रश्न विचारणार नाही, कोणी टोमणे मारणार नाही. पण जसे जसे दिवस पुढे गेले, तसा तसा रिकामेपणा त्याला कुरतडू लागला. सकाळी उठायचं, चहा बनवायचा. प्राजक्ता नसल्याने त्याचं काम बिघडायचं. कोणतेही काम वेळेवर होत नसे. भाजी बनवणं, कपडे धुणं, घर आवरणं हे सगळं त्याला अशक्य वाटू लागलं. एकदा शेजारच्या सुनीताबाई भेटल्या. "अहो राहुल, प्राजक्ता दिसत नाही. माहेरी गेली वाटतं?" राहुल थोडा गडबडला. "हो, काही दिवस माहेरी गेली आहे." त्या हसत म्हणाल्या, "काही दिवस की कायमचं? लोक तर म्हणतायत भांडणं खूप वाढलीत." राहुलचा चेहरा उतरला. त्याला जाणवलं, समाजाचं हे बोलणं अधिक त्रासदायक आहे. रोजचं आयुष्य आता कठीण झालं होतं. राहुल ऑफिसला जायचा, पण घरी परत आल्यावर ओसाड घर त्याची वाट बघत असायचं. स्वयंपाक नसे, जेवण नसायचं.
त्याला कधी चहाची उणीव जाणवायची, कधी गरम भाकरीची. एके दिवशी तो भात शिजवायला बसला, पण भात पातळ झाला, इतका की सूपासारखा. तो टेबलावर बसून चमच्याने खात होता आणि अचानक प्राजक्ताचा चेहरा डोळ्यासमोर आला. ती किती नीट करत असे सगळं. त्याच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. "तुझ्याशिवाय मी काहीच नाही प्राजक्ता," तो स्वतःशीच पुटपुटला. मुलगाही वडिलांशिवाय बेचैन होता. तो माहेरी आईसोबत होता, पण बाबाची उणीव जाणवायची. एका रात्री तो प्राजक्ताला विचारतो, "आई, बाबा आपल्याला भेटायला का येत नाहीत? ते आपल्यावर रागावले आहेत का?" प्राजक्ताचं हृदय तुटलं. "नाही रे बाळा, बाबा रागावलेले नाहीत. फक्त सध्या ते व्यस्त आहेत." मुलगा झोपला, पण प्राजक्ताला झोप लागली नाही. तिच्या मनात सतत प्रश्न घुमत होते. आपल्या वादामुळे मुलाला का त्रास व्हावा? माहेरी राहणं म्हणजे शांतता नव्हती. शेजारी, नातेवाईक सतत प्रश्न विचारायचे. "काय झालं बरं? एवढं प्रेम होतं लग्नाच्या सुरुवातीला, आता काय झालं? पैशावरून भांडणं झाली म्हणे. राहुल फार रागीट आहे का?" प्राजक्ता गप्प बसायची. आई मात्र त्रासून जायची. "लोकांचं ऐकून घेणं सोपं नाही गं. म्हणूनच संसार टिकवावा लागतो." प्राजक्ताच्या डोळ्यात पुन्हा पाणी आलं. तिला जाणवलं, तिने आई-बाबांवर ओझं करून ठेवलं आहे. राहुलही शांत बसलेला नव्हता. तो रोज ऑफिसमध्ये काम करायचा, पण मन तिथे नसायचं. लंच टेबलावर मित्र विचारायचे, "अरे, तुझ्या घरी बायको नाही दिसत, काय झालं?" राहुल थोडं हसून टाळायचा, पण आतून खचायचा. रात्री एकटा झोपताना त्याला प्राजक्ताच्या कुशीत डोकं ठेवून झोपणे किती महत्त्वाचं होतं, हे उमजायचं. एकदा त्याने जुना फोटो काढला. दोघं लग्नाच्या पहिल्या वर्षी गच्चीत बसलेले. त्या फोटोकडे बघून तो हळू आवाजात म्हणाला, "आपलं हसणं किती खरं होतं. आणि आज आपण इतके दूर कसे झालो?" एका दिवशी राहुल आजारी पडला. त्याला ताप आला होता. कोणी औषध देणारं नव्हतं, कोणी पाणी विचारणारं नव्हतं. तो अंगावर चादर ओढून पडून राहिला. त्याला आठवलं, प्राजक्ता असती तर डॉक्टरकडे नेलं असतं, औषधं दिली असती, डोक्यावर गार पाण्याची पट्टी ठेवली असती, दर 10 मिनिटाला काय हवे का विचारलं असतं. राहुलने स्वतःकडे पाहिलं. एकटा, अशक्त, निःसहाय्य. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. "प्राजक्ता, तुझ्याशिवाय मी खरंच काही नाही." माहेरीही प्राजक्ता शांत नव्हती. सकाळी ती आईसोबत काम करत होती, पण मन कायम विचारात गुंतलेलं. कधी अचानक राहुलची आठवण झाली की तिच्या डोळ्यात पाणी येत. आईने एकदा तिला विचारलं, "तू अजूनही त्याचाच विचार करतेस ना?"
प्राजक्ता मान खाली घालून म्हणाली, "हो आई, राग, दुःख सगळं आहे, पण प्रेमही आहे. त्याच्याशिवाय मन नाही लागत." आई हळूच म्हणाली, "मग अहंकार सोड आणि बोल त्याच्याशी." पण प्राजक्ता गप्प राहिली. तिला वाटत होतं, मी का आधी बोलू? चूक त्याची होती, तोच माफी मागायला हवा. असं करून महिने उलटले. दोघंही आपापल्या ठिकाणी राहत होते, पण एकमेकांशिवाय अपूर्ण होते. राहुलचं घर अजूनही ओसाडच होतं. भिंतीवर घड्याळ चालत होतं, पण वेळ थांबलेली भासायची. भांडणात हरवलेलं हसू, हसण्यात हरवलेलं घर, सगळं रिकामं. प्राजक्ताही माहेरी होती, पण मनाने हरवलेली. आई-बाबा, मुलगा सगळे होते, तरी तिचं हृदय कुठेतरी राहुलजवळच अडकलेलं होतं. एका रात्री दोघंही वेगळ्या ठिकाणी बसून चंद्राकडे बघत होते. राहुलने खिडकीतून चंद्र पाहिला, प्राजक्ताने गच्चीतून. दोघांच्या मनात एकच विचार, आपण इतके जवळ असूनही इतके दूर का? त्यांच्या डोळ्यांतून एकाच वेळी पाणी आलं. पण कुणीही एकमेकांना फोन केला नाही. त्यांच्यामध्ये फक्त अहंकार उभा होता. राहुलचं एकटं जगणं दिवसेंदिवस जड होत चाललं होतं. सकाळी उठणं कठीण, नाश्ता वेळेवर नाही, ऑफिसला उशीर आणि घरी आल्यावर ओसाड शांतता. एक दिवस ऑफिसमध्ये त्याचा मित्र आनंद म्हणाला, "अरे राहुल, काय रे, चेहरा अगदी उतरलेला दिसतोय. सगळं ठीक आहे ना?" राहुलने खोटं हसत उत्तर दिलं, "हो हो, सगळं ठीक आहे." पण आतून तो जाणून होता, सगळं बिघडलंय. त्याला कळत होतं, तो स्वतःला जरी मजबूत दाखवत असला तरी प्राजक्ताशिवाय त्याचं जीवन अधुरं आहे. त्या दिवशी पाऊस जोरात कोसळत होता. राहुल ऑफिसमधून घरी निघाला. गाडीवरून परत येताना रस्त्याच्या कोपऱ्यावर टायर घसरलं आणि तो जोरात पडला. आजूबाजूचे लोक धावत आले. "अरेरे, पाय मोडला दिसतोय, लवकर ॲम्ब्युलन्स बोलवा." राहुल वेदनेने ओरडत होता. पावसाच्या थेंबात त्याचं रक्त मिसळलं आणि त्याला जाणवलं, माझ्याजवळ कोणी नाही. ॲम्ब्युलन्स आली. त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं. डॉक्टरांनी सांगितलं, पायाला फ्रॅक्चर झालं आहे, डोक्याला जखम झाली आहे, काही दिवस बेडवरच राहावं लागेल. राहुल पलंगावर पडून राहिला. हॉस्पिटलचं निर्जीव वातावरण, पांढऱ्या भिंती, औषधांचा वास, सगळं त्याला अधिक एकाकी करत होतं. राहुलच्या शेजाऱ्यांनी ही बातमी ऐकली. ते म्हणाले, "असं एकट्याने कसं होणार? प्राजक्ताला फोन करू." त्यांनी माहेरी कॉल लावला. फोन उचलला तो प्राजक्ताने. "हॅलो प्राजक्ताबाई, राहुलचा अपघात झालाय, पाय मोडला, हॉस्पिटलमध्ये आहे, तुम्ही लगेच या." फोन ठेवताच प्राजक्ताच्या हातून मोबाईल खाली पडला.
आई धावत आली. "काय झालं गं? " प्राजक्ता रडत म्हणाली. "आई, राहुलचा अपघात झाला आहे. मी जाते आता. " तिने काही विचार न करता मुलाला मिठीत घेतलं आणि धावत हॉस्पिटलकडे निघाली. राहुल बेडवर पडलेला होता. हाताला सलाईन, पायावर प्लास्टर, डोळे मिटलेले. तेवढ्यात प्राजक्ता धावत आत आली. "राहुल! " त्याने डोळे उघडले आणि तिचा चेहरा पाहताच डोळ्यांत पाणी आलं. "प्राजक्ता. " प्राजक्ता त्याच्याजवळ बसली. त्याचा हात धरला. "तू मला सांगितलं का नाही? इतका मोठा अपघात झाला तरीही? " राहुलच्या गालावरून अश्रू वाहत होते. "माझ्याकडे सांगायला कोणीच नव्हतं. मला वाटलं तू माझ्याकडे येणार नाहीस. " प्राजक्ता रडत म्हणाली. "काय म्हणतोस तू? मी का नाही येणार? " त्या काही क्षणात राहुलच्या मनात खूप काही बदललं. त्याला जाणवलं, पैसा, खर्च, हौशी या सगळ्या गोष्टी क्षुल्लक आहेत. खरं आयुष्य म्हणजे प्राजक्ताचं सोबत असणं. तो हळू आवाजात म्हणाला, "प्राजक्ता, मला माफ कर. मी तुला कायम दोष देत आलो. पैशावरून तुला त्रास दिला. पण आता उमजलं, पैसा काहीच नाही. तूच माझा खरा आधार आहेस. " प्राजक्ता त्याच्या डोळ्यांत बघत म्हणाली, "मी पण रुसले, माहेरी आले. पण खरं सांगते राहुल, प्रत्येक क्षणी मला तू आठवायचास. प्रेम असूनही आपण बोललो नाही. हेच आपल्या दोघांचं दुःख आहे. " राहुलने तिचा हात घट्ट धरला. "आता नको रुसणं. आता आयुष्यभर आपण एकत्र राहायचं. सुखात आणि दुःखात कायम सोबत. " प्राजक्ताने डोकं हलवून होकार दिला. तिच्या डोळ्यांतूनही अश्रू वाहू लागले. दुसऱ्या दिवशी मुलाला हॉस्पिटलमध्ये आणलं. तो धावत राहुलच्या जवळ गेला. "बाबा, तुला काय झालं? खूप दुखत आहे का? " राहुलने त्याला मिठीत घेतलं. "नाही बाळा, मी बरा आहे. आणि आता आई-बाबा दोघेही तुझ्यासोबत आहेत. तुला कधीही एकटं सोडणार नाही. " मुलाच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून राहुल आणि प्राजक्ताच्या डोळ्यांत पुन्हा पाणी आलं. राहुलचे शेजारी, मित्र हॉस्पिटलमध्ये भेटायला आले. ते म्हणाले, "वा राहुल, चांगलं झालं प्राजक्ता आली. बायकोशिवाय माणूस खरंच अपुरा असतो. " राहुलने मान हलवत उत्तर दिलं, "हो, खरं आहे. आता समजलं, संसार पैसा नाही, तर माणसाच्या सोबतीवर चालतो. " प्राजक्ताने त्याच्याकडे पाहून हलकं हसू दिलं. त्या हास्यात पुन्हा जुनं प्रेम झळकत होतं. रात्री राहुल झोपायला गेला. प्राजक्ता त्याच्या पलंगाशेजारी खुर्चीवर बसली होती. त्याने हळूच विचारलं, "तू राहशील ना माझ्यासोबत? पुन्हा माहेरी जाणार नाहीस ना? " प्राजक्ताने त्याचा हात धरून उत्तर दिलं, "कुठे जाणार मी? तुझ्याशिवाय माझं आयुष्य नाही. मी तुझी सुखदुःखाची साथीदार आहे. " राहुलच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले.
तो कुजबुजला, "धन्यवाद प्राजक्ता, मला पुन्हा जगायची ताकद दिल्याबद्दल." त्या काही दिवसात राहुल बरा होत गेला. डॉक्टरांनी सांगितलं, "आता तुम्ही घरी जाऊ शकता. काळजी घ्या." राहुलने प्राजक्ताकडे पाहून म्हटलं, "चला, आपण घरी जाऊ. आपल्या घरात पुन्हा नवं आयुष्य सुरू करू." प्राजक्ताने मान डोलावली. दोघं आणि त्यांचा मुलगा पुन्हा एकत्र. घरी जाताना गाडीत राहुलने प्राजक्ताचा हात धरला. "आता कधीही पैशावरून भांडणं नाही. आपण साधेपणाने जगू, पण एकत्र जगू." प्राजक्ता हसून म्हणाली, "हो राहुल, पैसा जरी कमी असला तरी आपण दोघं मिळून सगळं सांभाळू. खरं सुख आपल्या प्रेमात आहे." राहुलच्या डोळ्यात चमक आली. त्याला वाटलं, हा अपघात म्हणजे देवाने दिलेला धडा होता. गाडी खिडकीतून बाहेर आकाशात चमकणारा चंद्र दिसत होता. दोघांनी एकत्र त्याच्याकडे पाहिलं आणि दोघांच्या मनात एकच विचार आला, आता काहीही झालं तरी आम्ही एकमेकांचे आहोत. खरंच सुखदुःखाचे साथीदार आहोत. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.